भारतीय जनता पार्टीचे माजी पदाधिकारी प्रकाश चित्ते यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमधील प्रकाश चित्ते यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय, अशी प्राथमिक माहिती मिळतीये. तर याबाबतची अधिकृत घोषणा येत्या काळात होणार आहे. श्रीरामपूरमध्ये प्रकाश चित्ते हे भाजपमधील हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. भारतीय जनता पार्टीतील जुना चेहरा आणि प्रदेश ओबीसी सेलचे माजी उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून आता शिंदे सेनेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी चित्ते आणि बेग यांच्यात रस्सीखेच होणार आहे. तर माजी आमदार मुरकुटे हे देखील परिवारात नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या या रणनीतीमुळे महायुतीत नवीन घडामोडी चालू असल्याचं दिसतंय. श्रीरामपूरमधील ही राजकीय हालचाल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार असं दिसतंय. Bureau report, news today twenty four, news today twenty four.